मयत सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येला आज बावीस दिवस पूर्ण होतात. मात्र याच्यामध्ये एक मोठी अपडेट म्हणावी लागेल की ज्या की सामाजिक कार्यकर्ते anjali damania यांनी बीडमधील विविध ज्या कार्यालय असतील किंवा संस्था असतील त्यांना भेट देऊन वाल्मिक कराड यांचे जे काळे धंदे आहेत ते उघड पाडण्याचं काम जे आहे ते सामाजिक कार्यकर्त्या दमानिया मॅडम यांनी केलेलं आहे. त्याच माझ्यासोबत आहे, त्यांनी पोलीस अधीक्षकांची देखील भेट घेतली. आज दिवसभरामध्ये काय घडलं त्यांच्याकडून जाणून घेणार आहे. आज विविध कार्यालयांना भेटलेला आहात तुम्ही, सकाळी जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेतली, त्याचबरोबर एक एक्साईज विभाग आहे, राज्य उत्पादन शुल्क विभागाची भेट घेतली, त्याचबरोबर पोलीस अधीक्षकांची भेट घेतली. भेटीत काय झालं नेमकं?
अ, कसं आहे की आधी जेव्हा आम्ही कलेक्टरना भेटलो त्यांच्याकडनं आम्ही काही अ, माहिती मागितली आहे. कारण मला असं कळलंय की जेव्हा वाल्मिक कराड यांच्यावर गुन्हा दाखल झाला त्यानंतर त्यांनी सगळ्या सरपंचांना दा- सांगून एक दबावतंत्र तयार करण्यासाठी सगळ्या सरपंचांकडनं त्या त्या तहसीलदारांना पत्र लिहिण्यात आली होती की अ, माननीय क- सुनील अ, वाल्मिक कराड हे अतिशय सज्जन आहेत आणि ते समाजसेवक आहेत, म्हणून त्यांच्या विरुद्धचे खंडणीचे आरोप परत घेण्यात यावे, असं त्यांनी एक ऍप्लिकेशन सगळ्या सरपंचांना मूव्ह करायला सांगितलेलं. त्यातली तीन पाटोद्याची माझ्याकडे आली आहेत, पण परळी आणि केज इथली मला डॉक्युमेंट्स हवे होती असं मी जल- जिल्हाधिकाऱ्यांना विनंती केली. त्याचप्रमाणे गंगाखेडमध्ये त्यांचं जे क्वॉरी आहे तिथे सुद्धा आता आम्ही चाललेलो आहोत. आणि अ, तिसरी जी माहिती होती ती त्यांच्या रिलेटेड नव्हती, एक्साईज डिपार्टमेंट रिलेटेड होती, म्हणून आम्ही तिथून सुप्रिटेंडंट ऑफ एक्साईज कडे गेलो. जेवढे बिअर बार्स, देशी दारूची दुकानं आहेत बीडमधली, त्याची माहिती आम्ही घेतली आहे, म्हणजे जी लिस्टेड आहेत ती. आणि त्याच्या माहितीनंतर आता आम्ही अ, पोलीस एस पींकडे गेलो. त्यात वाल्मिक कराड यांना जो अंगरक्षक होता, जो शासकीय अंगरक्षक होता, तो पंधरा तारखेपर्यंत त्यांच्याबरोबर होता. तर अकरा तारखेला जेव्हा त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला तरी पंधरा तारखेपर्यंत हा अंगरक्षक त्यांच्याबरोबर काय करत होता ही माहिती जेव्हा आम्ही त्यांच्याकडनं आता लिखित स्वरूपात मागितलेली आहे, तर त्यांचं असं म्हणणं होतं की हा जो पंधरा तारखेपर्यंत जो अम, अंगरक्षक होता <clears throat> त्याला आता अ, परत रिकॉल करण्यात आलंय. तर हे रिकॉल कसं केलं गेलं, त्याचं काही एक पत्र होतं का, डायरेक्शन्स होत्या? तर त्यांचं असं म्हणणं होतं की आधीच्या एस पींनी नुसतं फोन कॉलवरनं त्यांना परत बोलवलं होतं. मग अकरा ते चौदा, अकरा ते पंधरा हे का दिलं गेलं हा पहिला प्रश्न. दुसरं म्हणजे त्यांना जो अंगरक्षक होता तो पेड स्वरूपाचा होता का त्यांच्या जीवाला धोका आहे म्हणून त्यांना शासनाकडनं दिण्यात आला होता? ही सगळी माहिती मी त्यांच्याकडनं मागितली आहे. आता काही वेळात ती माहिती आल्यावर मी आपल्यापर्यंत पोहोचेन.
पाहायला गेलं तर अकरा तारखेला गुन्हा दाखल झाला, त्यानंतर वाल्मिक कराडांचे एक ज्योतिर्लिंगाचं दर्शन घेतल्याचे एक फोटो देखील समोर आलेला आहे. गुन्हा दाखल झाला असताना देखील शासकीय अंगरक्षक ठेवता येतो का?
अ, त्याच अंगरक्षकाचा ज्याच्याबरोबर त्यांचा फोटो आला होता आणि जो फेसबुकवर टाकला गेला होता, तर तो अंगरक्षक अचानक पंधरा तारखेनंतर काय असं झालं की त्याला रिकॉल करण्यात आलं, म्हणजे तिथून त्यांना पळण्याची मुभा दिली गेली का, हा त्यातला कळीचा प्रश्न.
पाहायला गेलं तर एक महत्वाचा प्रश्न, एक्साईज विभागाची भेट घेतलेली आहे, त्याच्यामध्ये देखील काही खुलासे समोर आलेले आहेत की वाल्मिक कराड यांचे काही दारू दुकानं किंवा बिअर बारचे लायसन आहेत अशी माहिती आलेली आहे.
नाही, आताच्या घटकेला जी माहिती आली आहे ती मला अजून व्हेरीफाय करायची बाकी आहे. व्हेरिफिकेशन झाल्यावर मी आपल्यापर्यंत ती माहिती पोहोचवते.
पाहायला गेलं तर तीन आरोपींचा तीन आरोपींचा खून झाल्याची माहिती समोर तुम्ही दिली होती, त्याच्यावर दुजोरा दिलेला आहे की आपण बघू शकतो की एस पी म्हणाले की तशी माहिती काही खरी नाही, ती खोटी आहे, तुम्हाला जे माहिती देते तुम्ही पोलिसांना द्या.
मला जी माहिती मिळाली, मला जे कॉल झाले ती माहिती मी पोलिसांना पोहोचवली. व्हेरीफाय करणं हे त्यांचं काम आहे हे देखील मी म्हटलं होतं. आणि या व्यतिरिक्त ती खरी आहे, खोटी आहे किंवा राजकारण्यांनी पे-, पेरलेली बातमी आहे हे व्हेरीफाय करण्यासाठीच मी ती एस पींकडे पाठवलेली. आणि याच्यात मी माझं काही पदरचं घातलं नव्हतं, जे होते ते फॅक्ट्स मांडले होते आणि माध्यमांसमोर सुद्धा तो जो व्हॉइस मेसेज होता तो मी प्ले करून दाखवलेला आहे. तर ती खरी आहे खोटी आहे मी ठरवणार नाहीये, पोलीस ठरवतील.
परळीला देखील जाणार भेट घ्या.
मी आता गंगाखेडला जाते आणि तिकडनं परळीला जाणार.
त्या सामाजिक कार्यकर्त्या anjali damania एकंदरीत पाहायला गेलं एक मोठा खुलासा जे आहे ते त्यांनी केलेला आहे. ज्यावेळेस वाल्मिक कराड यांच्यावरती गुन्हा दाखल झाला नाही, गुन्हा दाखल झालेला असताना की दोन शासकीय कर्मचारी त्यांच्या सोबत होते, अंगरक्षक सोबत होते, त्याच्यातील एक अंगरक्षक जे आहे ते पंधरा तारखेपर्यंत वाल्मिक कराड यांच्या सोबत असल्याची माहिती जी आहे ती खळबळजनक माहिती anjali damania यांनी दिली. तीच माहिती मी आज पोलीस अधीक्षकांना एका पत्राच्या द्वारे लेखी स्वरूपात मागितली तर त्यांनी सांगितलेलं आहे. Mumbai Tak योगेश काशीद, बीड.